पण सगळ्यांनी पाहिले, मराठा समाज गेली दहा पंधरा वर्ष रस्त्यावर उतरत आहे. मोर्चे, आंदोलने, उपोषण, पण ठोस तोडगा अद्यापही झालेला नाहीये. आता मागणी होते की मराठ्यांना OBC कोट्यातून आरक्षण द्या आणि लगेच काही OBC नेते, जसं काही हाके असतील किंवा इतर, सरळ विरोधात उभे राहतात. पण प्रश्न हा आहे का या नेत्यांनाही माहिती आहे की भारतात एखाद्या समाजाचं आधीपासूनचं आरक्षण काढून घेणं हे जवळपास अशक्य आहे. ज्यांच्याकडे आरक्षण आहे त्यांचं ते टिकून राहतच. मग असं असताना हा विरोध कोणासाठी? समाजाला दिशाभूल करण्यासाठी की दोन समाजात तणाव निर्माण करण्यासाठी? याचा विचार करा. अशा नेत्यांना सरकारच अंतिम निर्णय घेणार आहे हे माहीत असतं, पण आपल्या समाजाला आपण लढतोय हा संदेश त्यांना द्यायचा असतो का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून कळवा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आरक्षण हा हक्क आहे जर समाज खरंच मागास असेल तर. सामाजिक, आर्थिक किंवा शैक्षणिकदृष्ट्या त्यांचा मागासलेपण दिसून येत असेल तर त्यांना आरक्षण मिळायलाच हवं. त्यामध्ये मागणी करणं काही चुकीचं.